गावातील कांगोरीगड विकास मंडळ यांच्या वतीने आज 19 फेब्रुवारीला कांगोरीगड तथा मंगळगडावर पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव सडे गावांच्या तरुणांसह साजरा करण्यात आलाय. कांगोरीगडाचा दुर्लक्षित आणि उपेक्षित ठेवायचं नाही यासाठी निकाराचा प्रयत्न या छत्रपती शिवजयंती उत्सवाद्वारे करण्यात आल्याचं दिसून आलंय. कांगोरीगडावरील कांगोरीनाथाचं मंदिर असून या मंदिराच्या सभागृहाच्या भिंती फुटलेल्या भग्नावस्थेत असताना सडे ग्रामस्थ व तरुणांनी श्रमदान आर्थिक खर्च करून बांधकाम केलं आहे. यंदापासून कांगोरीगड म्हणजेच मंगळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करून तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील शिवप्रेमींचे लक्ष वेधून घेण्यासाठी अवघी तरुणाई एकवटली आहे. संपूर्ण गावाने देखील मोडा म्हणजे सुट्टी घेऊन शिवजयंती उत्सवात सहभाग घेतला. यानंतर कृष्णा सनस, सुनील उतेकर, राजू डिंगे, गंगाराम सालेकर, राजू शेठ कदम यांनी कांगोरीगडाच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीसह भविष्यातील गडाच्या प्रगतीसाठी प्रयत्न करण्याबाबत माहिती दिली. तर शिवाजी सालेकर यांनी कांगोरीगड म्हणजे मंगळगडाचा इतिहास सांगितला. या छोट्या परंतु नियोजनबद्ध कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शशिकांत भाऊ सालेकर यांनी केलं.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.